सभा निवडणुकीत मतदारांना वाटलेले पैसे आता संपले त्यामुळे जनतेच्या प्रश्नांकडे सत्ताधारी मंडळी दुर्लक्ष करताना दिसत आहेत खऱ्या अर्थाने मतांसाठी मतदार पैसे घेतात त्यामुळे जनतेच्या प्रश्नांकडे लोकप्रतिनिधी दुर्लक्ष करत आहेत रेशन दुकानदारांकडे मोफत धान्यासाठी लोक जाऊन परत येत आहेत कारण रेशन धान्य वाहतूक करणाऱ्या ठेकेदारांचे तीन कोटी बिल शासनाकडे थकीत आहे त्यामुळे रेशन धान्य दुकानावर धान्य उपलब्ध नाही तसेच ऑनलाईन मोजणी अर्ज भरण्याच्या प्रक्रियेत जनतेचे पैशांची लूट होत असल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकर यांनी केला कणकवली येथील मनसे कार्यालयात पत्रकारांशी ते बोलत होते सिंधू जिल्ह्यामध्ये लोकसभेला पैसे वाटल्यामुळे सर्व लोकप्रतिनिधी सत्ताधारी लोकप्रतिनिधींचं जनतेकडे दुर्लक्ष झालेलं आहे जेने पंधरा दिवस ज्या जनतेला शासनाने मोफत धान्य वाटण्याचं योजना आखली हे धान्य गेले पंधरा दिवस रेशन दुकानावरती उपलब्ध नसल्यामुळे मतदार आणि नागरिक हे रेशन दुकानावरून रेशन दुकानावर धान्य आलं नसल्यामुळे ट्रान्सपोर्टचा संप असल्यामुळे त्या ट्रान्सपोर्टरला गेल्या तीन महिन्याचं बिल दिलं नसल्यामुळे ट्रान्सपोर्टरने ट्रान्सपोर्ट बंद केल्यामुळे ते परत जात होते याचाच अर्थ जिल्ह्यातल्या जनतेला कळलं एक आणि दोन हजार एक दोन दिवसा पुरतात कायमस्वरूपी आपल्याला असलेली योजना ही धान्य मिळण्याची योजना जी आहे शासनाने मोफत धान्य देण्याची योजना केली आहे त्या ठिकाणी आपण मत दिल्यानंतर आपण ते प्रश्न मांडण्याचा विषय संपतो आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने या ठिकाणी लक्ष दिलं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटलो पण ह्या भागातल्या ज्या अनेक आलेल्या डी एस डी ओ म्हणून आलेल्या आहेत त्या महिला आहेत त्या महिला आल्यानंतरच बदलीच्या प्रयत्नात सुरू झालेल्या आहेत त्याचबरोबर त्या कार्यालयाच्या वेळ कधी सुरू होण्याची वेळ शासनाने ठरवून दिली आहे पण त्यावेळेत न येता ते बारा एक वाजता येऊन हो। कार्यालयात हे करतात म्हणजे त्यांना या पुरवठा शाखेचा लोकांना जनतेला धान्य व्यवहार मिळतं की नाही याकडे बघण्याचा दुर्लक्ष आहे त्याच्यावरती लोकप्रतिनिधींचा नियंत्रण दिसत नाही त्याचप्रमाणे आज या ठिकाणी म्हणून म्हणा किंवा अन्य गोष्टी म्हणा ज्या सावंतवाडीच्या पडवे माजगाव इथे जे गाव इको मध्ये आलेले आहे त्या गावातून निवडणूक काळात जी लोह खनिजाचं उत्खन केलं जात तो होतं वृक्षतोड केली जात होती त्याबाबत संबंधित तहसीलदारांना आणि प्रांतांना पत्र देऊन फोन करून कोणतीही कारवाई करण्याचा प्रयत्न ना केलेला नाही जे तहसीलदार तर सांगतायत मायनिंगवरती काम करणं किंवा त्यांच्यावरती कारवाई करण्याचा मा आमचा अधिकार नाही पण महसूलच्या किंवा तहसीलदारच्या जॉब कार्डमध्ये जे जे काही अनाध अनाधिकृत काम होते त्याच्यावर नियंत्रण ठेवणे महसूल चुकत असेल तो महसूल पोळा जोळा करणे हे तहसीलदारचं घर्या अर्थातील काम असतं पण तहसीलदाराने आणि प्रांताने आणि तिकडच्या तर दोन दोडावरच्या तहसीलदाराने आणि पडवे माझगावमधून जवळजवळ हजार तीन हजार डंपर दोडामार तालुक्यातल्या म मोरगावमध्ये टाकले दोडामारे मोरगावच्या तलाट्यांनी किंवा तिकडच्या सर्कलनी किंवा दिख, दिख, तिकड तिकडच्या तहसीलदारांनी त्याकडे दुर्लक्ष केलं हे दुर्लक्ष करण्यासाठी प्रांत तहसीलदाराला पाच लाख प्रां प्रांताना सात लाख आणि असलेल्या तिकडच्या कर्मचाऱ्यांना पैसे दिले असल्यामुळे हे पंधरा ते वीस दिवसात ते तिकडे वाहतूक केली आणि तिकडची वाहतूक केलेली बोगस कंपनीच्या नावावर कधी ती ना कंपनी नाही आहे त्या बोगस कंपनीच्या नावावर वाहतूक पोर्टवरती केली याचा अर्थ किती अंधाधुंदी कारभार जिल्ह्यातले अधिकारी करतायत आणि त्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातले असलेले मंत्री म्हणा निवडून आलेले सत्ताधारी आमदार म्हणा हे आपले कोणतेही लक्ष देत नाहीत हे कोणत्याही लक्षामध्ये बांधले ना पडत नाही आज या भागाचे आमदार हे जे सर्वगड स्वतःने सांगतात आज फोंड्यामध्ये एका वर्षात एका सहा महिन्यात बांधलेली भिंत पडली त्याकडे पण दुर्लक्ष नाही याच्यामध्ये सर्व आमदार आणि अधिकारी यांचा नसून सर्वजण हातात हात मिळवून आपण काहीतरी करण्याचं काम करतात पण जनतेकडे लक्ष दुर्लक्ष करतात ह्यातून या सर्व स्पष्ट होत आहे असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव